नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत मयुरी साडी स्टुडिओ येथील कलेक्शन बघण्यासाठी. यांच्याकडे 600 रुपयापासून साड्या स्टार्ट होतात. पाहूया आजचं यांचं लेटेस्ट कलेक्शन. CKP हॉलपासून तुम्ही सरळ आला की टर्न मारून इथे समोरच आहे मयुरी साडी स्टुडिओ. चला तर मग पाहूया. मयुरी साडी स्टुडिओच्या समोर आहे ठाणे हालाई लोहाना महाजन ट्रस्ट, पाहू शकताय. त्यासोबत हा रस्ता जातो खारकाळी इथे. यामध्ये आपण वेगवेगळे प्रकारचे साड्या दाखवलेल्या आहेत, त्यासोबत त्यांची प्राइस रेंज पण सांगितलेली आहे. त्या व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
माझं सनेल आहे. आपल्या खारकरीमध्ये आपलं शॉप आहे. आपले खारकरीमध्ये लोहाना माझ्या समोरच होते शॉप आहे.
आता आपण पाहतोय अगदीच कमी रेंजमधली आहे. त्यामधले कलर्स आहेत वेगवेगळे.
बाटिक कॉन्सेप्ट आहे हे.
बाटिक.
1200ला तर दोन साड्या आहेत.
अच्छा, 1200ला दोन, 600ला एक घेत सिंगल
दोन त्याच्यामध्ये 600ला एक सिंगल पण. आणि बघा, हल्दीसाठी ना स्पेशल तुम्हाला आहे ना, जेवढं पाहिजे क्वांटिटी जेवढं पाहिजे ना तेवढं पीस तुम्हाला भेटायचं याच्यामध्ये हल्दीसाठी स्पेशल.
क्वांटिटी. अच्छा, हळदीसाठी स्पेशली बनवून घेतलेली आहे.
हा, जेवढं तुम्हाला 100 गुलाबी 50 जेवढं तुम्ही घेणार ना तेवढं तुम्हाला आता एटी टाइम तुम्हाला रेडीच भेटणार स्टॉक ते.
अच्छा, म्हणजे हळदीसाठी स्पेशली बनवून घेतलेली साडी आहे.
हा, हल्दीसाठी स्पेशल तुम्ही तर बघू शकता, एकदम फॉलिंग मटेरियल आहे. हे सिक्वेन्स आहे ना, एकदम लाईट वेट साडी.
पाहू शकता.
ही ताई वजनाला कॅरी करायला इजी आहे आणि एकदम रिच वाला आहे. या रेंजमध्ये ताई साडी मग कोणाला भेटणार नाही. हे कॉन्सेप्ट बघा ते.
हो,
हा पूर्ण लाईट वेट सिक्वेन्स आहे याच्यामध्ये पूर्ण.
पाहू शकता, पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे.
हा पूर्ण जे याच्यामध्ये कॉन्सेप्ट आहे ना, पूर्ण बाटिक कॉन्सेप्ट आहे. ब्लाऊज पण छान आहे. पूर्ण ऑल आउट आहे साडी, अशी फुल साडी येणार आहे.
अच्छा,
लोक तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये.
600 रुपयामध्ये मिळते सिंगल पीस.
हा, सिंगल पीस तुम्हाला हे कसं कंपनी बेनिफिटला दिलं याच्यामध्ये.
आणि हे जातं ब्लाऊज पीस.
हे पूर्ण बाटिकचा ब्लाऊज येणार. हा सेम पूर्ण सिक्वेन्स आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सिक्वेन्स जे आहे ना पूर्ण असं रेषेमध्ये पूर्ण सिक्वेन्स दिले याच्यामध्ये.
हे बघा, जवळून बघा काम, फार छान असं नाजूक काम केलेलं आहे सिक्वेन्सचं.
आणि एकदम हलकी फुलकी वजनाला कॅरी करायचं. एक हल्दीसाठी मुली वगैरे घातला, साईडसाठी वगैरे त्यांचं घालू शकतो याच्यामध्ये हल्दीला. आणि तुम्ही कलर पाहिजे, कलर रेंज पण बघू शकता याच्यात. जसे कलर रेंज पण.
वेगवेगळे कलर्स पण मिळून जातील यामध्ये तुम्हाला. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर सोबत तुम्हाला क्वांटिटी पण मिळून जाईल.
हा, कलर तुम्ही क्वांटिटी जसं तुम्ही ऑर्डर देणार तसं मला क्वांटिटी. आणि येलो पीस तर तुम्हाला स्पेशल तुम्हाला रेडी जाता याच्यामध्ये तुम्हाला.
अच्छा, फुल स्टॉक आहे येल्लोचा, पाहू शकता.
येलोचा फुल स्टॉक याच्यामध्ये आलेले आहेत. हे पूर्ण तुम्ही स्टॉक
अशी बाटिक मधली सिंपल साडी आहे,
हा, सोबर आहे, सिम्पल एकदम लाईट वेट.
350 रुपीज आहे.
हा, हे 350ला पडतं तुम्हाला.
देण्या घेण्यासाठी जास्त लागतंय ना, लग्नासाठी देण्या घेण्यासाठी वगैरे छान वाटतात सॉफ्ट मटेरियलमध्ये.
350.
हे बघा, पूर्ण असं साडीचे आहे ना, फुल येणार साडी. आणि नॉर्मल कसं घरी पण तुम्ही नॉर्मल वॉशेबलसाठी पण चालते एकदम.
होम वॉशेबल आहे,
हा, वॉशेबल साडी एकदम आहे.
तुम्ही डेली यूज पण करू शकता.
हा, डेली पण करू शकता. कलर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. हे पण तुम्हाला क्वांटिटी पीस भेटेल देण्या घेण्यासाठी वगैरे ना, क्वांटिटी पीस जसं पाहिजे तेवढं पीस भेटणार तुम्हाला.
यामध्ये तुम्हाला अच्छा क्वांटिटी पीस आणि याचा ब्लाऊज पीस.
आणि ब्लाऊज हे पदर आहे ना, हे पूर्ण ब्लाऊज आहे, प्रिंटेड असं ब्लाऊज आहे.
ओके, हे ब्लाऊज पीस जाणार आहे त्याचं. आणि यासोबतचे हे कलर्स आहेत,
हा, हे पूर्ण कलर बघून घेतो त्याच्यामध्ये.
हे वेगवेगळे त्याच्यातले कलर्स आहेत,
डिझाईन्स पण भेटते तुम्हाला, कलर्स वगैरे भेटणार.
वेगवेगळे पॅटर्न पण भेटून जाते.
तर हे ना, तर 1200ला आपल्याला जोडी आहे, बाय वन गेट वन दिले कंपनी बेनिफिटला.
अच्छा,
आता याच्यामध्ये सगळं मला कलर डिझाईन भेटते तुम्हाला, कलर आणि 20-25 डिझाईन सर्व आहे ना.
ओके,
सॉफ्ट सिल्कमध्ये लिलन फॅब्रिकमध्ये आहे.
अच्छा, हे असे वेगवेगळे डिझाईन्स मिळून जातील.
हा, वेगवेगळे सर्व डिझाईन आहे त्याच्यामध्ये आणि कलर वगैरे असं आहे ना, लाईट वेट साडी वरचा कॅरी करायला इझी आहे साडी बरोबर, एकदम सॉफ्ट फॅब्रिक.
होम वॉशेबल आहे.
हो, वॉशेबल एकदम. हे कसं आहे ना, त्या करायची काय गरज नाही, काय नाही.
हो,
नॉर्मल
काय प्राइस आहे त्याची?
हे 1200ला जोडी येत आहे. हा, सिंगल पण तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये.
1200ला जोडी. अच्छा,
हे तुम्हाला एकदम क्वालिटी मध्ये विथ ब्लाउजची साडी आहे.
पाहू शकताय खूप सुंदर अशी समर कलेक्शन मध्ये यूज करू शकता अशी साडी आहे.
तुम्हाला आता नवीन कॉन्सेप्ट आणलाय आता सिक्वेन्स वरती आणलाय, लाईट वेट सिक्वेन्स बॉर्डर आहे.
अच्छा,
ते पण कसं फॉलिंग मटेरियल, हे तुम्हाला 1600 रुपयाला दोन येणार ते साड्या. बाय वन गेट वन आहे ना. आता कंपनी कसं बेनिफिटला दिले साडी एकदम एकदम फॉलिंग मटेरियल आहे आणि पूर्ण लाईट वेट सिक्वेन्सच काम केलं आतमध्ये.
अच्छा, ओके, 1600ला दोन.
1600ला दोन. सिंगल पण तुम्ही घेऊ शकता साडी असं याच्यामध्ये.
अच्छा
सिंगल घेते तुम्हाला 800ला पडणार सिंगल साडी. आणि तुम्हाला डिझाईन वगैरे बघायचं तर पूर्ण डिझाईन बघू शकता.
अच्छा, 800ला पडणार.
हे सर्व आहे ना, त्याच्यावर डिझाईन, हा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
वेगवेगळे कलर्स आहेत, पॅटर्न आहे, पाहू शकताय,
हा, सर्व असं डिझाईन तुम्हाला क्वांटिटी पीस तुम्हाला भेटून जाणार याच्यामध्ये.
मिळून जाते तुम्हाला. ओके, क्वांटिटी पण मिळून जाईल.
हा, क्वांटिटी मध्ये जसं पाहिजे ना तुम्ही ऑर्डर पण तशी देऊ शकता याच्यामध्ये.
या 1600ला त्याच्यामध्ये दोन मिळून जातील आणि 800ला एक सिंगल पाहिजे असेल तर ती 800ला मिळेल.
1600ला, हा 1600ला दोन, 800ला भेटेल.
खूप छान असे वेगवेगळे पॅटर्न आहे याच्यामध्ये.
हे त्याचा मल सिल्कमध्ये नवीन कॉन्सेप्ट आले, मल कॉटनमध्ये. हे सर्व तुम्हाला कलर्स बघायचं. हे तुम्हाला ऑफरमध्ये येते ना, हे 2400ला दोन भेटणार तुम्हाला.
अच्छा, 2400ला दोन.
हा, 2400ला दोन तुम्हाला पाहिजे. एक साडी तुम्हाला ओपन येईल, वजनाला कॅरी करायला इझी आहे साडी.
पूर्ण कॉन्सेप्ट येणार बघा. हे बघा, हे तसं फॅन्सी बुट्टी कॉन्सेप्टचा ब्लाऊज आहे.
अच्छा, हे ब्लाऊज आहे.
पूर्ण ऑल ओव्हर साडी जे जे ना अखंड साडी अशी जे ना, आणि असं गरमीच्या सीझनमध्ये थोडंसं ते सर्व एकदम इझी होईल. हा पूर्ण विविंग आहे, प्रिंट वगैरे नाही. हे जे ना पूर्ण विविंग कॉन्सेप्ट साडी.
ओके, पाहू शकता.
हे बघा, ही पूर्ण साडी आणि ह्याच्यामध्ये कलर्स बघा त्याच्यामध्ये, हे सर्व कलर्स त्याच्यामध्ये.
हे कलर्स मिळून जातील.
हा कलर्स आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये डिझाईन्स पण भेटतील तुम्हाला.
या साड्या 2400ला दोन आहे.
200ला दोन सिंगल येते तुम्हाला 1200ला पडेल.
आणि सिंगल घेतली तर 1200ला पडेल.
हे बघा, एक सॉफ्ट सिल्क मटेरियलमध्ये आलं एकदम. आता हे जे आपल्या कंपनीने ऑफरला दिले आपल्याला, हे बाय वन गेट वन येणार आहे. 1800ला दोन येणार आहे.
अच्छा, 1800ला दोन.
1800ला दोन. आणि पूर्ण ते विविंग साडी आहे आतून आणि पूर्ण बुट्टी कॉन्सेप्टचा ब्लाऊज आहे. हे जे आहे ना
हे बघ, पूर्ण ब्लाऊज वर बुट्टी आहे आणि पदर पण भरलेला आहे.
पूर्ण पूर्ण विविंग आहे. हे जे ओरिजिनल आम्ही 3500ला साडी विकली ते साडी आहे. साडी कंपनी आपला 1800ला दोन दिल्यात ते साड्या.
ओके,
आणि तुम्ही कलर पण बघू शकता याच्यामध्ये, सर्व कलर जे आहेत ना ते हे पूर्ण कलर आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
हे त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स भेटून जातील.
10 ते 12 कलरची रेंज आहे त्याच्यामध्ये.
स्टार्ट.
एक साऊथचं कॉटन येईल आहे, साऊथ सिल्कमध्ये पॅटर्न बनवलं आहे, पैठणी बॉर्डरमध्ये.
अच्छा, ओके.
हे सर्व कलर त्याच्यामध्ये. आणि बघा हे काही साडी जे आहे ना पूर्ण वीक जात कोणतं वगैरे छान येणार, लाईट वजनाला एकदम. आता ही तुम्हाला 2000ला जोडी येणार ताई.
अच्छा, 2000ला जोडी.
हा 2000ला जोडी. एक इथे तुम्हाला 1000ला पडणार. पूर्ण बुट्टी कॉन्सेप्टची साडी,
पाहू शकता पूर्ण असं पदरावर आहे.
पूर्ण डिझाईन ब्लाऊजची साडी वगैरे.
हे ब्लाऊज असं प्लेन जाणार आहे.
आणि एकदम लाईट वेट साडी आहे, एकदम हलकी फुलकी वगैरे.
छान आहे.
त्याचे कलर्स बघा, तुम्ही डिझाईन पण बघू शकता याच्यामध्ये. पैठणी काठ वगैरे असं बॉर्डर आहे त्याच्यामध्ये, अलग अलग डिझाईन्स आहेत.
असे वेगवेगळे.
कलर बघा, बॉर्डर नाजूक वाटायचं नाजूक बॉर्डर पण भेटेल तुम्हाला. सर्व डिझाईन मध्ये मला कलर भेटणार
ओके.
पूर्ण कलर आहे.
छान आहे कलर, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
आणि हे ब्लाऊज हा मॅचिंग पूर्ण सुंदर आहे त्यांची, हलकी फुलकी वगैरे.
ह्यानी याचं ब्लाऊज पीस प्लेन जाणार ना हे?
हे ब्लाऊज आहे प्लेन आणि काट आहे, हाताला अशी ना बॉर्डर येणार, हे जी आहे ना बॉर्डर लुक येणार तुम्हाला.
ओके. ओके, खूप छान असं कलेक्शन पाहतोय आपण. वेगवेगळे कलर आणि पॅटर्न तुम्हाला यामध्ये भेटून जातील.
हा कलर डिझाईन तुम्हाला सगळे पाहिजे तसं भेटू शकतो.
भरपूर असा कलर चार्ट आहे यांच्याकडे.
नारायणपेठ बॉटलमध्ये आणता का कॉटन हेवी ब्लाऊज पीस आहे ना पूर्ण असं हेवी ब्लाऊज बनवलं त्याच्यामध्ये.
ओके, नारायण.
पूर्ण बॅग वगैरे असते ना बांधलेलं.
ओके.
आणि कलर तुम्ही बघू शकता, बसायला एकदम ते लग्नासाठी देण्या घेण्यासाठी पण साड्या छान वाटतात.
ह्याच्या हँडला कशी डिझाईन असेल ब्लाऊज?
है ना, ह्याला छोटंसं नाजूक बुट्ट दिलं याच्यामध्ये आणि हे बॅग दिले बघा, हे पूर्ण बॅग करून दिलं.
ओके. अच्छा, काय रेंज जाते ती?
ही 2000ला दोन ताई येणार.
अच्छा, 2000.
सिंगल पण असं तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये. सिंगल तुम्हाला 1000ला पडेल. कलर तुम्हाला हे बघा, कलरिंगची पूर्ण आहे ना, अशा टाईपचे पूर्ण कलरिंग तुम्हाला भेटणार.
हे कलर रेंज आहे.
सर्वांना मॅचिंग अलग अलग मॅचिंग दिले त्याच्यामध्ये.
त्यासोबतचे हे कलर कॉम्बिनेशन्स आहेत वेगवेगळे.
या टाईपचं मॅचिंग पण सुंदर दिलं याच्यामध्ये.
ब्लाऊजवर सिंपल काम केलेलं आहे, पण आरी वर्क केलेलं आहे.
पूर्ण वेगळी
त्यामध्ये कलर्स आहेत.
फोटो घेऊन टाकतो व्हिडिओ. आता धमाका ऑफर आता आणले त्याच्यामध्ये.
ओके.
आता ही 2500 3-4 साड्या आहेत. आता ऑफर कसं माहिती आहे, कंपनीचा असं ऑफर आहे, 1000ला सिंगल साडी पडणार तुम्हाला याच्यामध्ये.
अच्छा, पाहू शकता.
पूर्ण सॉफ्ट मटेरियल आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये कलर जे आहेत ना, कलर्स आणि डिझाईन तुम्हाला बघू शकता याच्यामध्ये.
ह्याचं ब्लाऊज कसं आहे?
आहे ना ब्लाऊज याच्यामध्ये. या टाईपचं पूर्ण ब्लाऊज पूर्ण हेवी ब्लाऊज आहे याच्यामध्ये.
ओके. हे बघा, वेगळं बॅक फ्रंट असं सगळं दिलेलं आहे.
हे बॅक दिलंय त्याच्यामध्ये, हे फ्रंट दिलंय याच्यामध्ये आणि हातला पण डिझाईन आहे.
हे बघा, हँडला पण आहे डिझाईन.
हे 2500 3000 पुन्हा काही साड्या तयार कंपनीचा बेनिफिटला दिले याच्यामध्ये.
आतून असं हे विविंगचं काम आहे,
हा पूर्ण विविंग येते, हे जे आहे ना पूर्ण विविंग येते.
विविंगचं काम केलेलं आहे.
पूर्ण गोंड्यात असं ब्लाऊज वगैरे बघा त्याच्यामध्ये. डिझाईन तुम्हाला भरपूर भेटणार. हे डिझाईन तुम्ही बघू शकता याच्यामध्ये.
हे वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
हा वेगळे डिझाईन आहे, सेल्फ आता सेल्फ ऑप्शन त्याच्यामध्ये.
हे कितीला जाणार?
काय बोलताय?
याची प्राइस काय जाणार?
हे 2500 2600 2700 साड्या आहेत. ब्लाऊज कंपनी असा बेनिफिटला दिले, 1000ला सिंगल पडणार तुम्हाला याच्यात.
अच्छा, 1000ला सिंगल, 1000ला एक मिळेल.
हा 1000ला एक पडणार.
अशी अशी वेगवेगळ्या पूर्ण कलर चार्ट याच्यामध्ये घेऊ तशी मिळेल तुम्हाला. आता आपण ही मोस्ट डिमांडेबल साडी बघतोय, नथ साडी. यामधले वेगवेगळे कलर्स आहेत.
ते नथ पॅटर्न आहे त्याच्यामध्ये आता पॅटर्न आहे. ते 2500ला ते दोन येत आहे ऑफरमध्ये.
अच्छा, 2500ला दोन आहे.
हा दोन सिंगल येतो मग 1250 सिंगल पडणार. कलर तुम्ही बघा याच्यामध्ये. आणि एकदम फॉलिंग मटेरियल आहे, सॉफ्ट सिल्क एकदम हलकी फुलकी वजन आहे.
ओके. पाहू शकतो ह्याच्यामध्ये पूर्ण हा कलर चार्ट आहे यांचा नथ साडीचा. हे कलर कॉम्बिनेशन आहे या साड्यांची.
हे बघा, हे जे मॅचिंग दिले ना ते आपल्या मनोपॉली डिझाईन हे जे आहे ना हे पूर्ण कलर हे पदर कॉन्सेप्ट आहे. आणि हे असं हे ब्लाऊज आहे प्लेन हाताला असं काट आहे बघा.
अच्छा, ह्याच्यावर पण छोटे छोटे बुट्ट्यांचं काम आहे, चुरीचं काम केलेलं आहे आणि हाताला डिझाईन आहे.
हा छोटे प्रिंट आहे त्याच्यामध्ये, छोटी विविंग विविंग दिलेली आहे. हे पूर्ण मोलाचं पदर आहे. पुन्हा पण डिझाईन पुन्हा ऑल साडी ना अखंड साडी भरली आहे.
पाहू शकता लांबून पण किती सुंदर आहे साडीचा पदर, फार सुंदर आहे. त्यासोबतचे हे कलर्स आहेत वेगवेगळे.
आणि मग क्वांटिटी पीस भेटते याच्यामध्ये.
अच्छा, क्वांटिटी मिळून जाईल.
हा जेवढं पाहिजे तुम्ही असताना क्वांटिटी पीस एका कलरचे पण भेटू शकतो तुम्हाला.
ह्याचं सिंगल पीस कितीला मिळेल?
हे 1250 सिंगल पीस तुम्हाला
अच्छा, 1250. हे वेगवेगळा पूर्ण चार्ट आहे, पाहू शकताय. भरपूर असे कलर मिळून जातील तुम्हाला.
चाललंय साऊथ ब्रॉकेटमध्ये ते जे हेवी रेंज आहे ना 5.5-6 ते ना ते थोडं मिडियम कॉन्सेप्टमध्ये बनवते थोडं.
अच्छा, साऊथ ब्रॉकेट. अच्छा,
हे सर्व साऊथ मध्ये आणि लाईट वेट साडी एकदम. हे पदर कॉन्सेप्ट बघू शकता याच्यामध्ये.
बजेट फ्रेंडली साडी त्यांनी बनवून घेतलेली आहे.
हा बजेट रेंजमध्ये कसं देण्या घेण्यासाठी साऊथच्या साडीचा एकदम लुक आहे ना. हे बघा हे पदर कॉन्सेप्ट आहे ना तुम्हाला.
फारच सुरेख आहे.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे. ही जी अखंड साडी जी आहे ना पूर्ण विविंग केली, प्रिंट बघा ना, ही पूर्ण विविंग आहे साडी.
ऑल ओव्हर बघू शकता,
आणि आतून बाहेर पूर्ण लॉक सिस्टम असते ते.
ऑल ओव्हर भरलेली साडी आहे, अगदी पदरापर्यंत पण भरलेली.
आणि असं ब्लॉकेटचा ब्लाऊज आहे हे ब्लाऊज. आणि हे तुम्हाला ब्लॉकेटचा ब्लाऊज येतं बघा.
आणि हे ब्लाऊज पीस आहे त्याचे,
हे पूर्ण हेवी कॉन्सेप्टचा ब्लाऊज आहे. आणि कसं व्हेज वाट देणार तुम्ही असं समज व्यक्ती देणार ना तुम्हाला असं व्हेज वाटेल साडी.
पाहू शकता. खूप सुरेख अशी साडी आहे.
आणि कलर मध्ये बघा त्याच्यामध्ये ही पूर्ण कलर आहे त्याच्यामध्ये.
हे वेगवेगळे कलर्स आहे.
पण तुम्हाला देण्या घेण्यासाठी क्वांटिटी तुम्हाला हे आपण ऑफरमध्ये आता 1000ला जोडी येते.
अच्छा, 1000 ला.
सिंगल घेतो तुम्हाला 500 पडणार सिंगल साडी. त्याच्यामध्ये त्याच पॅटर्न कॉन्सेप्टमध्ये एक दिले नथ पैठणीमध्ये.
सिंगल घेतली तर 500 ला.
देण्या घेण्यासाठी पण लग्न हा कमी रेंजमध्ये देण्या घेण्यासाठी लग्न सराई चालू होते त्याच्यामध्ये.
ही कमी रेंज मधली आहे,
हा बॉटल ग्रीन कलर हे एकदम मिडियम रेंज आहे.
पाहू शकता.
त्यामुळे आपण हेवी रेंज पण बघितली होती नथ पैठणीमध्ये. आता हे त्याच्यामध्ये 1000ला दोन
बरोबर, अगदी कमी रेंज मधली.
कमी रेंजमध्ये.
हे 1000ला 2 येणार ताई तुम्हाला.
अच्छा, हे पदर आहे.
हे पदर येणार आणि इकडे असं विविंगचं ब्लाऊज येणार, हाताला असे काठ वगैरे येणार त्याच्यामध्ये.
हा असं ब्लाऊज पीस.
आणि प्रिंट पूर्ण आहे ना तुम्हाला, ही बुट्टी जी आहे ना पूर्ण अखंड साडीला येतात त्याच्यामध्ये.
ओके.
आणि मोराची अशी बॉर्डर येणार बघा, ही जी कॉन्सेप्ट आहे ना,
पूर्ण साडीला येणार. पाहू शकताय. आणि हे त्याच्यातले कलर्स आहेत.
हा कलर रेंज पण ते बघू शकता. आणि क्वांटिटी पीस द्यायचे तुम्हाला तर ते लग्नासाठी वगैरे या सुरुवातीला पॅटर्न आणलाय तुम्हाला. हे बघा, पूर्ण ओपन बॉर्डर मध्ये ते सगळे न्यू कॉन्सेप्ट मध्ये.
ओके ओके.
हे बघा, हा विविंग एकदम ओपन बॉर्डर मध्ये एकदम लेटेस्ट पॅटर्न एकदम आहे.
ह्याला बॉर्डर नसलेली साडी म्हणतात. ओके.
आता ते आता 1300 रुपये 2 येणार तुम्हाला.
1300ला 2.
हा, 750 सिंगल साडी पडणार तुम्हाला.
अच्छा,
तुम्ही कलर डिझाईन याच्यामध्ये बघू शकता. हे बघा, हे बुट्टी कॉन्सेप्ट असं ब्लाऊज येणार बघा.
हे ब्लाऊज पीस आहे.
हा ब्लाऊज हाताला असं काट आहे आणि पुन्हा वेग असं बॉर्डर येणार. आणि हे पूर्ण कलर येईल बघा त्याच्यामध्ये.
हे कलर रेंज आहे त्याच्यातले.
डिझाईन वेगळी त्याचे नाही भेटेल तुम्हाला, डिझाईन कलर त्याच्यामध्ये कलर्स पण भेटून जाणार त्याच्यामध्ये.
वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स पण भेटतील तुम्हाला याच्यातले. पाहू शकता.
हे बघा, हे पानाचे डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
ह्याच्यातली वेगळी डिझाईन आहे.
हा पूर्ण विविंग साडी, प्रिंट वगैरे नाही. ही जे आहे ना आतून बाहेरून विविंग आहे बघा, ते बघू शकता याच्यामध्ये.
सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट सॉफ्ट मध्ये फॉलिंग मटेरियल आणि वॉशेबल करू शकता तुम्ही याच्यामध्ये.
ओके.
हा, तुम्ही वॉशेबल करू शकता.
आणि वेट पण नाही आहे, एकदम लाईट वेट आहे.
हा एकदम लाईट, हलकी फुलकी बनणार.
पण नऊवारीचं कलेक्शन पाहतोय. पाहू शकता ह्याच्यात वेगवेगळे कलर्स आहेत.
नऊवारीमध्ये हे सॉफ्ट सिल्क येणार, हे सॉफ्ट सिल्क आहे, हे सेल्फ मध्ये नऊवारी, त्याच्यामध्ये नथ वगैरे पूर्ण म्हणजे तुम्हाला पैठणी बॉर्डर, बनारसी मध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पल्लू, थोडंसं आपल्या ट्रेडिशनल लुक मध्ये येणार, कांजीवरम बॉर्डर, येलो मध्ये पण तुम्हाला अनलिमिटेड व्हरायटी भेटणार.
कांजीवरम.
बनारसी मध्ये डिझाईन वगैरे हे सगळे तुम्हाला येणार ना, कमीत कमी तुम्हाला 1500 पासून ते 3000 पर्यंत सगळे व्हरायटी भेटेल तुम्हाला त्याच्यामध्ये.
याची काय प्राइस जाते? अच्छा अच्छा, 1500.
आणि स्टिच करून पण भेटेल आपल्याला इथेच, त्यासाठी तुम्हाला अनलिमिटेड व्हरायटी आहे.
अच्छा. स्टिचिंगचे काही चार्जेस आहे का?
स्टिचिंग 700 प्लस तुम्हाला जसं घेणार तसं पॅटर्न प्रमाणे भेटेल तुम्हाला.
पॅटर्न प्रमाणे शिवून देणार. पाहू शकता खूप छान असा नऊवारीचा कलर कॉम्बिनेशन आहे.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला बॉर्डर्स वगैरे वेगवेगळ्या कलरचे येणार, डिझाईन बॉर्डर.
ओके.
त्याच्यामध्येच तुम्हाला हे बनारसी जसं आहे आपलं, त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ आहे, नाही आहे.
हे ओके.
त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहिजे, सेल्फ ब्लाऊज पाहिजे तुम्हाला. असं बनारसीमध्ये जे बोललो ना ते बनारसीमध्ये पण तुम्हाला प्रॉपर जरी लुकची साडी भेटणार.
अच्छा, जरी.
ते पैठणीमध्ये, हा पैठणीमध्ये पण सेल्फ पैठणी,
ओके, ही सेल्फ वाली आहे.
पूर्ण ओव्हरऑल बुट्टीच येणार साडीमध्ये तुम्हाला. आणि हे जे दाखवतो हे सॉफ्ट सिल्क मध्ये, त्याच्यामध्ये पण पैठणीचाच कॉन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आहेत. असे व्हरायटी याच्यामध्ये भेटून जाणार तुम्हाला. इथे दुकानात व्हिजिट करा तुम्ही, मग सगळे व्हरायटी भेटेल.
फार सुरेख असं काम आहे. यो पण. पदर वगैरे पहा, एकदम मस्त.
पुन्हा ओव्हरऑल बुट्टी राहणार आहे स्टार्ट.
ऑल ओव्हर बुट्टी आहे. याची काय रेंज जाते?
हे सगळे आपल्या 2500 पासून 3000 पर्यंत व्हरायटी आहे.
अच्छा, ह्याचं ब्लाऊज पीस कसं आहे जरा दाखवता का? फार सुरेख असं कलर कॉम्बिनेशन आहे.
त्याच्यामध्ये हा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार,
ओके, हे बघा पाहू शकते, ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी जाते.
स्टार्ट टू एंड पर्यंत येणार. स्टिचिंग साठी हे सॉफ्ट मटेरियल खूप छान आहे.
तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. यामध्ये आपण वेगवेगळे प्रकारचे साड्या दाखवलेल्या आहेत, त्यासोबत त्यांची प्राइस रेंज पण सांगितलेली आहे. त्या व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.